असं मैदान नेम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी एक सुटला, एक सुपरफास्ट बाहेर गेला. तिघात लढत चालू आहे. कोण होत आहे फायनलला पात्र? दोनला बनपुरीकर आहेत, तीनला छत्रपती संभाजीनगरकर आणि चारला गणिकीकर. अतिशय सुंदर अर्जुन आणि रोमनची गाडी, मयूर ड्रायव्हरची गाडी. अतिशय विचार करा, वयाचा विचार करा, परत लागतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. एक बाद झाली. पड्याल तिकडे गाडी पळते. गेल्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी सुटला, सुटला. या मैदानातला सेमी 5 पळतोय आणि 5 मध्ये अटी तट्टीची लढत चालू आली. दोघात गाड्या पळताय. इकडे आड्याल दातेवाडीकर आणि पड्याल तिकडे वडूजकर पळताय. त्याच्या पड्याल तिकडे गाडी पळते.
निमसोडकरांची.
चालू आहे. आड्याल दातेवाडीकर आणि पड्याल वडूजकर. अतिशय सुंदर, लय दिवसात.